निवेदन दिलं, नेमकं कशाबाबत निवेदन दिलं आणि काय माहिती द्या?
आत्ता करमाळा तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय नारायणआबा पाटील यांच्या वतीनं आदरणीय तहसीलदार शिल्पाताई ठोकडे यांना एक निवेदन सादर केलंय. या निवेदनाचा विषय असा आहे की करमाळा तालुक्यातील उजनी काठच्या 30 गावामधील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना गाळपिरीची जमीन कसू नये आणि ती अतिक्रमण केल्यामुळं आम्ही परत ताब्यात घेतोय अशा प्रकारच्या नोटिसा दिल्या गेलेल्या आहेत. आणि याच्याबद्दल आदरणीय आमदार नारायणआबा पाटील यांनी राज्याचे पुनर्वसन मंत्री मकरंदजी जाधव पाटील, राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि तसेच तहसीलदार या चौघांनाही निवेदनं पाठवलेली आहेत. आणि लवकरच आमदार नारायणआबा पाटील हे याविषयी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची सुद्धा भेट घेणार आहेत. मूळतः आपल्या करमाळा तालुक्यातील 30 गावांनी उजनीसारख्या राष्ट्रीय हिताच्या प्रकल्पास आपल्या चांगल्या वहीत सुपीक जमिनी देऊन एक त्यागाची भावना ठेवलेली होती. परंतु अनेक वर्ष झालं या नागरिकांचं, या गावकऱ्यांचं, या गावांचं पुनर्वसन वेळेवर व्यवस्थितपणे झालेलं नाही. यांना पर्यायी जमिनी म्हणून अतिशय निकृष्ट दर्जाच्या जमिनी पंढरपूर तालुक्यामध्ये दिल्या होत्या. परंतु त्या ठिकाणीही नागरिकांनी, तेथील शेतकऱ्यांनी दमदाटी केल्याने अनेकांनी त्या जमिनीवरचा हक्क सोडून दिला, कमी पैशामध्ये त्या जमिनी विकल्या आणि उजनी काठालाच आपल्या गाळपिरीच्या जमिनी कसून हजारो शेतकरी आज 30 गावातील नदीकाठचे शेतकरी यावर उदरनिर्वाह करत आहेत. परंतु शासनाचा हा निर्णय, जलसंपदा विभागाचा हा निर्णय शेतकऱ्यांवरती अन्याय करणारा हे लक्षात आल्यानंतर आदरणीय आमदार नारायणआबा पाटील यांनी शेतकऱ्यांची बाजू रस्त्यावर असू द्या, महाराष्ट्राच्या सभागृहात असू द्या, उचलायचं ठरवलेलं आहे. आणि त्या दृष्टीने आज आम्ही या ठिकाणी आमचं जे शिष्टमंडळ आहे या शिष्टमंडळामध्ये आदिनाथचे ज्येष्ठ संचालक आदरणीय धुळाभाऊ कोकरे, आदिनाथचे व्हाईस चेअरमन आदरणीय महेंद्र पाटील, आदिनाथचे आमचे अभ्यासू संचालक संतोषजी खाटमोडे पाटील, आदिनाथचे संचालक दत्ताबापू देशमुख, विजयजी नवले, त्याच्यानंतर सरपंच विलासजी कोकणे, सरपंच विकासजी गलांडे, संचालक रविकिरण फुके, संचालक सागर पोरे, ह्याबरोबर अनेक जण, आमच्या गटाचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक अर्जुनराव सरक सर, ही सगळी शिष्टमंडळातले महत्वाचे घटक घेऊन आम्ही आज तहसीलदार यांच्या भेटीला आलेलो होतो. परंतु तहसीलदार शिल्पा ठोकडे ह्या काही कारणास्तव सोलापूर येथे गेल्याने RNTंनी आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि आम्ही निवेदन त्यांना सादर केलेलं आहे.